नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्ष, नवीन वर्षामध्ये एक चांगला गुलाल भेटला. खुटारीचा सोन्या, जो बिनजोड बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप प्रसिद्ध बैल आहे, त्यासोबत पळून कसं वाटतं आज?
चांगलं वाटलं. आमच्या मित्रमंडळींना पण चांगलं वाटलं. सर्वांनी एकदम चांगल्या प्रकारे उत्कृष्ट नियोजन केलं होतं सोन्याचं. आणि सोन्या आणि शेरा ही चांगली गाडी पळाली.
दादा, याच्या आधी बघा ना, याच मैदानामध्ये दोघे विरोधामध्ये होते आणि याच मैदानामध्ये एकत्र आले आणि एक चांगला गुलाल घेतला.
आपला स्वभाव तसा आहे का हरणाऱ्या गाडीचं पण आपण कौतुक करतो आणि त्यांना पण आपण विचारतो. हेच माझं भाग्य आहे. आणि जशी मित्रमंडळी आणि प्रेम जसा लाभला आहे मला, त्यानुसार मी प्रथम प्राधान्य जिंकणाऱ्या गाडीचं पण करतो आणि हारणाऱ्या गाडीचं पण करतो.
कारण की आता बैलगाडी क्षेत्रामध्ये ना, बिनजोडमध्ये आता सगळेच जण म्हणजे जिंकणारे पण कौतुक करतात आणि हारणारे पण कौतुक करतात आणि मैत्रीपूर्ण शर्ती घेतात. काय सांगाल त्याबद्दल?
हीच तर मुंबई बिंजोड शर्यतीची खासियत आहे की आज बैल पेऱ्यात पळणार, उद्या तो पेऱ्याच्या विरुद्ध दिशेने पळणार, पुन्हा एकत्र येणार. याच्याने मैत्रीत प्रेम, कुठलाही द्वेष भावना न राहताना त्याच्यात सर्व मित्रमंडळी एकदम एकत्र येतात.
दादा बघा ना, त्यांच्या सर्वांची इच्छा होत्या की मथुरमध्ये पळायचं आहे, मथुरमध्ये पण पळाला, बकासूरमध्ये पळायचं, बकासूरमध्ये पण पळाला. म्हणजे जेवढे त्यांची इच्छा होत्या तर सर्व तुम्ही नियोजन करून पूर्ण केल्या. काय सांगाल त्याबद्दल?
ज्यावेळी शेराबैल मुंबईला येणार म्हटल्यावरती मला थोडा प्रश्न पडलेला की मुंबईला आपण त्याचं नियोजन कसं करणार आणि मोठा प्रश्न पडलेला. त्यानुसार मला जसं मी सुंदरचं नियोजन केला, सुंदरनंतर सैराटचं नियोजन केला, सैराटनंतर मग मथुरचं नियोजन झाला, मथुरनंतर दशम हिंदकेसरी बकासूरचं नियोजन झाला.
बकासूर.
आज मला खुटारलीचा सोन्याचा पेरा मिळाला. बैल सतत गुलालात आणि प्रेक्षक वर्गांच्या एकदम नजरेत राहिला.
दादा बघा ना, कारण की सगळे टॉपची नंदी होते, टॉपची नंदीसोबत जेव्हा नंदी पळतो तेव्हा अजून चर्चा होते आणि ते चर्चेमध्ये ठेवण्याचं काम नेहमीच तुम्ही केले. काय सांगाल त्याबद्दल?
जसं मला समजत शर्यती क्षेत्रात समजत आले त्यानुसार मी माझ्याकडे लहान बैल मी ठेवत गेलो आणि आत्ता तर मला MP वरून माझे मित्र मिळालेत, तर यापुढे आम्ही 100% मोठ्या शर्यतीमध्ये मोठ्या फेऱ्यामध्येच पळणार.
दादा बघा ना, बकासूर आणि शेरा ती देखील गाडी चांगली पळाली, सैराट आणि शेराबाई ती पण चांगली गाडी पळाली, मथुर आणि शेरा ती पण गाडी चांगली पळाली. म्हणजे सगळ्या गाड्या पळाल्या तेवढ्यामध्ये नंदी आपला चांगलाच पळाला. काय सांगाल त्याबद्दल?
नंदीचं MP भागात चांगलं मोठं नाव आहे आणि चांगलं प्रमाणे पळतो तो तिकडे.
तिकडे आपल्यापेक्षा मोठे मोठे मैदानं होतात, जसं ट्रॅक्टर झालं, मोठे मोठे म्हणजे शेतीचे साधन असतात, त्यांचा बक्षीस असतात आणि त्याच्यामध्ये 7, 6, 5 अशा वेळेला नंदीला पळायला लागतो.
हां.
आपल्याकडे एक मैदानाला त्याला पळून काय अवघड वाटत नाही आहे आणि ज्याप्रमाणे त्याचं स्पीड आहे त्याप्रमाणे त्याला इथे मैदान अपुरा पडतो. जसं त्याला तिकडे 1300 फूट 1400 फुटाचा पल्ला असतो, त्याप्रमाणे इथे आपल्याकडे 900, 1000, 1200 असा 1100 असा फुटाचा पल्ला मिळतो.
दादा, तुम्ही आता समजलं की घाटावरती नियोजन करायला चालू केलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आता जसं MP मध्ये पळाल्यानंतर मग नंतर आम्ही चाळीसगावमध्ये पळालो, चाळीसगावमध्ये पण बिंजोर शर्यतच होते.
हं.
तसंच आम्ही आता मुंबईमध्ये पळालो. मुंबईमध्ये कुठेतरी म्हणजे असं वाटतं की बैलाचं पलन पूर्ण होत नाही, म्हणून विचार केला आहे की सातारा भागात 3 फेऱ्यामध्ये आपण नक्कीच नियोजन करू आणि तिथे पळू.
कसं काय तिकडचं नियोजन आता बोलले की चांगला नंदी टाकायला लागेल आपल्याला, कारण की जे मिजोमध्ये चांगले नंदी टाकले तर ते तिकडे पण चांगलाच पैरा बघायला लागेल, काय सांगाल?
आता मला मित्रमंडळी एवढी चांगली आहे परमेश्वरांनी दिलेली आहे, तर त्यांना मी ना विचारलं तर ते मला नक्कीच पेरा देतील आणि चांगलाच पेरा देतील.
हां. दादा, मथुर आणि शेराबाई ही गाडी कधी पळेल?
मथुर आणि शेराबाई नक्कीच नेक्स्ट मैदानात पळणार, कारण जिथे मुंबई किंग ज्याला समजला जातोय तो मथुर आणि शेरा पळाल्यानंतर जे प्रेक्षक वर्गांनी त्यांना एकदम डोक्यावर दोन्ही बैलांना घेऊन ठेवलंय, त्याचप्रमाणे प्रेक्षक वर्गाचा हे करणं, आदर करणं, सन्मान करणं हे आमचं दोन्ही मालकांचं
हां का? हं. कर्तव्य.
कर्तव्य आहे आणि ते आम्ही नक्कीच पार पाडणार.
म्हणजे लवकरच दोघे पण एकत्र दिसणार.
हो, नक्कीच.
आता ही ही जोडी जेव्हा पळते आहे तेव्हा काय वाटतं मनामध्ये?
बैल शर्यतीला काढल्यानंतरच आम्हाला एकदम खुशी होते की आज बैल आपला नंदी नक्कीच पळणार आणि चांगला पळणार, म्हणून आमचे सर्व मित्रमंडळी त्यासाठी कुठेही न जाताना बैलाच्या सोबतच असते आणि त्याचा पलन पाहण्यासाठी उत्सुकता असते.
हं. दादा, आता बघा ना, एवढं तुमचं बिंजोमध्ये नाव झाले, आता MP जे मालक आहेत त्यांच्याबद्दल काय सांगा, कारण की त्यावेळी तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि मुंबईमध्ये आले.
त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मी त्या विश्वासाला पात्र झालो आणि त्याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानतो की ते माझ्यावरती विश्वास ठेवून एवढ्या लांबून शर्यत करण्यासाठी माझ्या एका शब्दावरती एका फोनवरती येतात आणि जसं मला त्यांनी प्रेम दिले तसं मी बी त्यांना प्रेम दिले आणि या प्रेमाला कुठे तडा नाही जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
हं. दादा, आई एकच हीच प्रार्थना करतो की तुमचा शेरा असंच नाव करो आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.